अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे बोलणार आहोत एक खूप आपण असं म्हणू शकतो की खूप एक असा विषय ज्यावर आपल्याला असं खूप विचार करावा लागतो किंवा असं आपल्याला खूप वाईट वाटतं किंवा बरेचसे लोक, मी सांगते की अशा बऱ्याचशे माझ्या मैत्रिणी असतील, माझ्या भगिनी असतील ज्यांना ह्यामुळे डिप्रेशन किंवा अशा बऱ्याचशा गोष्टींमधनं जावं लागतं. कारण काय होतं ना, हा विषयच असा आहे ज्यामध्ये आपल्याला खूप मानसिक त्रासातनं जावं लागतं आणि त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यामुळे आपण काहीही करा, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण काय करू काय नाही करू, ज्याच्यामधनं आपण म्हणजे कोणतेही गोष्ट करून ह्याला थांबवावं. म्हणजे कसं असतं ना, एक असा वेळ येतो, एक अशी वेळ येते जेव्हा सगळ्या गोष्टी संपलेल्या असतात, सगळ्या गोष्टी अवघड झालेल्या असतात आणि त्यातनं बाहेर निघणं हे खूप कठीण वाटायला लागतं. आणि अशा वेळेस आपल्याला जर का काही हवं असेल तर ते फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराज आपल्याला देऊ शकतात, फक्त आपले महाराज आपल्याला देऊ शकतात. कारण महाराजांपुढे आपण कुठलंही गारणं गायलं किंवा कुठलंही गारणं त्यांना सांगितलं, त्यातनं ते मार्ग काढल्याशिवाय अजिबात राहणार नाही. ही माझी खरंच स्वतःची, म्हणजे मी असं म्हणणार नाही की असं की खूप मोठे अनुभव आहे किंवा असं खूप अगदी उलट्या म्हणजे आलट्याचं पालटं, म्हणजे आपण म्हणतो ना की असं खूप हे झालं आहे, पण नाही, बारीक बारीक हळूहळू थोड्या थोड्या गोष्टींनी इतके बदल होतात, इतक्या गोष्टी घडतात ना की आपल्याला स्वतःला त्यातनं एक पॉझिटिव्हिटी, एक कॉन्फिडन्स यायला लागतो आणि त्यामुळे आपल्या जीवनात भरपूर बदल घडतात. तर बघा, विषय आजचा असा आहे की बऱ्याचशा जणांमध्ये आजकाल कौटुंबिक जीवनामध्ये इतक्या अडचणी आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आजकाल ज्या जोड्या आहेत, मी तुम्हाला सांगते, आजकालचे जे कपल्स आहेत त्या कपल्समध्ये दोन्हीही म्हणजे नवरा असू दे बायको असू दे, दोघंही काम करतात, दोघंही जॉब करतात. आणि आजकाल IT industry field आहे, त्यामुळे IT industry फील्डमध्ये सगळेजण काम करतात. म्हणजे अगदी गावागावातल्या मुलीसुद्धा बाहेर येऊन आजकाल ITमध्ये जॉब करायला लागल्या आहेत. कुठे ना कुठे जॉब करतात, मुलं जॉब करतात, काही ना काही बिझनेस करतात. तर त्यामध्ये काय होतो ना, अशा वेळेस त्यांना असं वाटतं, आजकालच्या ज्या काही आपण म्हणतो ना, मी असं म्हणत नाही की जस्ट मॅरिड जे म्हणते मी, एवढ्या एक 3-5 वर्षामधल्या किंवा जुन्या जरी म्हणलं तरी, तर कसं असतं ना, एक मेंटल स्टेट असते की आपल्याला काही आपल्या मनासारखं तिथे होत नाही आहे किंवा आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाही. नवऱ्याला असं वाटतं बायको माझं ऐकत नाही, बायकोला असं वाटतं नवरा माझा ऐकत नाही आणि ह्यामध्ये त्यांच्यामध्ये वाद तंटे व्हायला लागतात. मग गोष्ट कुठून कुठे पोहोचते आणि त्यामध्ये हळूहळू हळू गोष्ट ती घटस्फोटापर्यंत, डिवोर्सपर्यंत जाते आणि त्यामुळे काय होतं, ते नातं तुटून जातं. आणि त्यानंतर परत एक नवीन नातं जर का उभं करायचं म्हणलं तर ते खूप अवघड जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टीमधनं आपल्याला पडायचंच नाहीये, त्यामुळे ह्यातनं काहीतरी उपाय यासाठी आपल्याकडे खूप महत्त्वाचा उपाय मी सांगेल, कारण आपल्या गुरुमाऊलींनी सुद्धा हा आपल्याला उपाय सांगितलेला आहे. तर मला असं वाटलं की आपल्याला जर का ते माहिती नसेल तर मी नक्कीच तुम्हाला ते सांगावं. कारण कसं असतं ना बघा, मला असं वाटतं की माझ्या व्हिडिओद्वारे किंवा माझ्या व्हिडिओनी जर का एका म्हणजे अगदी मी सांगते 100 लोकांनी जरी माझा व्हिडिओ बघितला आणि त्यातल्या एका भगिनीला जरी त्याचा फायदा झाला ना तरी मला खरंच खूप बरं वाटेल. कारण माझ्या या व्हिडिओद्वारे एवढाच हेतू आहे की जी सेवा आहे, ज्या सगळ्या गोष्टी आहे हे सगळ्यांपर्यंत पोहोचाव्या आणि त्याचबरोबर त्यातनं तुम्हाला फायदा व्हावा यासाठी आहे. आणि कसं असतं, ही जी मेंटल स्टेट असते ह्या वेळेस इकडचे आईवडील, तिकडचे आईवडील, इकडचं घर तिकडचं घर, दोन्हीकडच्या मध्ये खूप असे आपण म्हणतो इम्बॅलन्स गोष्टी होऊन जातात आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा मानसिक त्रासांपासून जावं लागतं आणि गोष्टी इतक्या बदलतात की अक्षरशः मोठमोठ्याने भांडणं, मोठ्या मोठ्याने गोष्टी होणं आणि त्याचबरोबर एकमेकांचं तोंडही न बघणं, अशा भरपूर काही गोष्टी असतात. आणि ह्यामध्ये जर का तुम्हाला मूलबाळ असेल तर मुलबाळांचं जे त्यांच्या मानसिक त्रासांबद्दल आपण बोलूया तर ते खूपच अवघड आहे. तर बघा, गोष्ट अगदीच तुमची घटस्फोटापर्यंत गेली असेल किंवा अगदीच तुम्हाला असं वाटत असेल की बरेच दिवसापासून आपण नवऱ्यापासून लांब राहतोय किंवा बायकोपासून लांब राहतोय किंवा काही कारणांमध्ये घरातले वादविवाद, चिडचिड सगळ्या गोष्टी होत आहेत आणि त्यामुळे कुटुंब हे तुटलं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला अगदी एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय नक्की करून बघा, यातनं नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल आणि नक्कीच त्यातनं तुम्हाला फायदा मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण हे स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे आणि गुरुमाऊलींनी सांगितलेल्या गोष्टी यामध्ये फरक पडला नाही असं कधीच झालेलं नाहीये. कारण ते स्वतः सांगतात की त्यांच्या केंद्रात, त्यांच्या मठात आपण जे म्हणतो तिथे स्वतः जे ते विवाह संमेलन किंवा विवाह आपण म्हणतो ना, एक त्यांनी एक हे काढलेलं आहे जिथे सगळ्या गोष्टी होतात, जिथे लोकांचे विवाह होतात, नोंदणी होती, तिथे झालेल्या विवाहांमध्ये कधीच आजपर्यंत भांडण, तंटे, तुम्हाला सांगते घटस्फोट, फारकती अशा कोणत्याच गोष्टी झालेल्या नाहीये. आणि खरंच स्वामींच्या आशीर्वादामुळे या सगळ्या गोष्टी घडतात आणि ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये सुद्धा, म्हणजे आता सांगते, ज्यांना स्वामी मार्ग माहिती नाहीये, स्वामी सेवा, स्वामी भक्ती माहिती नाहीये, त्यांनी जर का ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा, तुम्हाला अगदी एक छोटीशी गोष्ट करायची आहे. तुम्हाला 5 शनिवार मारुती रायाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तो काय नैवेद्य दाखवायचा आहे तो म्हणजे तुम्हाला रोज संध्याकाळी मारुती रायाजवळ तेलाची वात म्हणजे दिवा लावायचा आहे मारुती रायाजवळ. आणि दिवा लावणं तर ते महत्त्वाचं आहेच, पण महत्त्वाची जी गोष्ट आहे की तुम्हाला 5 शनिवार तुम्हाला मारुती रायाला 5 पोळ्यांचा आणि बटाट्याच्या सुक्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता पोळ्यांचा आणि बटाट्याच्या सुक्या भाजीचा नैवेद्य तुम्हाला कसा दाखवायचा आहे तर तुम्हाला 5 पोळ्यांमधल्या 3 पोळ्या घ्यायच्या आहेत. 3 पोळ्यावरती बटाट्याची सुकी भाजी ठेवायची आहे, त्यावर परत 2 पोळ्या उलट्या ठेवायच्या आहे आणि त्या पोळ्यांना पांढऱ्या फडक्यात तुम्हाला बांधायचं आहे आणि ते तुम्हाला मारुती रायाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या डाव्या पायाजवळ ती शिदोरी ठेवायची आहे आणि तिथे तेलवात लावून तुम्हाला मारुती रायाला तुमचं गराणं सांगायचं आहे. कळकळीने तुम्हाला त्यांना ते गराणं सांगायचं आहे आणि त्यानंतर तिथून त्यांचा नमस्कार घेऊन त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला तिथनं यायचं आहे. असं 5 शनिवार केल्याने तुम्हाला त्याच्या आतच फायदा होईल अशी मला खरंच अपेक्षा आहे. खरंच ह्या गोष्टी होणार आणि ते नक्की करून बघा. त्याचबरोबर स्वामी सेवा करायला विसरू नका. स्वामी सेवा जरी तुम्हाला जर का जी रोजची नित्यसेवा असते ती जमली नाही तरीही एकच गोष्ट मी सांगेल, दिवसभरात हजारो वेळा, लाखो वेळा, करोडो वेळा स्वामींचं नाव घेतल्याशिवाय तुमचा दिवसाची सुरुवात आणि दिवसाचं शेवट हे अजिबात करू नका, म्हणजे अजिबात ते करायला विसरू नका. कारण त्याशिवाय तुम्हाला अजिबात म्हणजे तुमच्या जीवनात जे छोटे छोटे जरी बदल होतात ना त्यामध्ये म्हणजे बदल झालेले कळतील, दिसतील. म्हणजे अगदी तुम्ही माळी जप केल्या नाही, अगदी तुम्ही पाठ केला नाही तरीसुद्धा फक्त आणि फक्त नामस्मरण केल्याने, स्वामींचं नाव घेतल्याने तुमच्या आयुष्यात बदल घडलेले तुम्हाला दिसतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक हे खूपच महत्त्वाचा आणि छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय 5 शनिवार तुम्हाला करायचा आहे आणि 5 शनिवार नंतर किंवा 5 शनिवारच्या आतच तुम्हाला फरक जाणवेल, काहीतरी चांगली बातमी येईल आणि तुमच्या गोष्टी नीट व्यवस्थितपणे चालू होतील. तर आजची सेवा इथंच मी तुम्हाला सांगते आणि इथंच आपला व्हिडिओ संपवते. आणि असेच अजून महत्त्वाचे माहितीपूर्वक व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.